नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मलवडी येथील ए मार्टमध्ये आलेलो आहे. शाखा नंबर दोन आहे आणि ए मार्टचे सर्वे सर्व आहेत अजय उर्फ सूरज मारुती मगर. खरं तर या तरुणाने या व्यवसायाकडे का वळायचं ठरवले, त्याचबरोबर हाच व्यवसाय का त्यांनी निवड केली या व्यवसायाची, अशी विविध प्रश्नांची उत्तरं आज आपण सूरज यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ए मार्टच्या उद्घाटन समारंभास Mandesh Bhushan यूट्यूब चॅनल तर्फे मनापासून शुभेच्छा. आणि सूरज, तुमचं Mandesh Bhushan यूट्यूब चॅनल मध्ये सर्वप्रथम स्वागत. सूरज, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
धन्यवाद. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे सायन्सनं, त्याच्याबरोबर डिप्लोमा पण आपण केलेला आहे, सिव्हिल मध्ये केलेला आहे, सिव्हिल सेक्टरमध्ये.
एक सांगा की तुम्ही या व्यवसायाकडे का वळाला, कारण काय नक्की?
या व्यवसायाकडे वळण्याचं प्रथमतः कारण म्हणजे पारंपरिक व्यवसाय, म्हणजे आमचे वडील एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून याच किराणा व्यवसायामध्ये होते, तर तोच व्यवसाय एक नवीन पद्धतीने हा मार्ट टाईप मध्ये आपण पुढे नेलेला आहे. म्हणजे आताच्या सध्याच्या परिस्थिती पाहता एक नवीन म्हणजे कसं होतं की काळानुसार चेंज झालं पाहिजे, त्या पद्धतीने बदल केलेला आहे. आणि अशा पद्धतीने या जुन्या पारंपरिक व्यवसायाला किराणाला ए मार्टच्या स्वरूपात आता आपण नवीन रूप दिलेलं आहे.
सूरज, एक सांगा की किराणा माल आणि ए मार्ट यातला फरक काय आहे?
किराणा माल म्हणजे गावाकडे किराणा माल दुकानाची बघण्याची पद्धत असते की आपल्याला घेणार लागणाऱ्या वस्तू घेणे आणि बाहेरच्या बाहेर जाणे. पण आपलं जे ए मार्ट आहे, जसं तुम्ही पाहू शकता की आता सिटीमध्ये किंवा मोठमोठ्या शहरामध्ये प्रत्येक लोक आज मोठमोठे मार्ट झालेले आहेत की त्याच्यामध्ये मालाची एक वर्गवारी केली जाते, निवडक माल असतो. तसेच वेगवेगळ्या व्हरायटीज, म्हणजे किराणामध्ये एवढ्या व्हरायटीज मिळत नाहीत, पण मार्टमध्ये बऱ्याचशा व्हरायटी असतात. तुमचं आपण पाहू शकता की हा माल प्रत्येक निवडक माल लावलेला आहे आपण आणि क्वालिटी मेंटेन केलेला आहे, म्हणजे चांगल्या दर्जाचा माल आपण गावामध्ये लोकांना उपलब्ध करून देत आहोत आणि लोकांना सहज सहज माल घेता येईल ही आपण सिस्टम इथं मान्य केलेली आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता हा माल प्रत्येक कंपनीचा, प्रत्येक ब्रँडेड कंपनीचा सेपरेट सेपरेट मांडलेला आहे आणि त्या लोकांना सहज सगळ्या गोष्टी दिसाव्यात, कारण कधी कधी काय होतं, लोक येतात पण त्यांना त्या वस्तू हव्या असतात पण माहित नसतात. मग त्याच्यासाठी आपण ह्या सगळ्या डिफरंट डिफरंट पद्धतीने वस्तू मांडलेल्या आहेत की लोकांना स्वतः फिरून घेता येतील, सहज अगदी जाऊन पण ते कोणत्याही वस्तू डायरेक्टली घेऊ शकतात क्वालिटी चेक करून.
सूरज, एक सांगा की तुम्ही आता ग्राहकांसाठी काय वेगवेगळ्या सुविधा देणार आहात?
अ, सगळ्यात महत्त्वाचं तर पहिल्याच जी शाखा आपली होती, शाखा नंबर एक, तर त्याच्यामध्ये आपल्या आमच्या आईवडिलांनी बऱ्यापैकी सेटअप बसवला होता आणि तेच ग्राहक होते आपले. त्यामुळे हा नवीन सेटअप बसवण्यासाठी आपल्याला जास्त न- अडचण येणार नाही, तर पहिलेच कस्टमर आहेत. तर त्याच लोकांना एक नवीन सुविधा देण्यासाठी किंवा त्या लोकांचा आपल्यावरती जो विश्वास आहे तो अजून वाढवण्यासाठी किंवा त्या लोकांना आपण काय नवीन देऊ शकतोय तर तेही बघणं गरजेचं आहे, कारण ग्राहकांचं हित हेच आपलं हित आहे. तर त्या लोकांना नवीन क्वालिटी किंवा नवीन सुविधा जे सिटीमध्ये देऊ शकतो तर त्याच सुविधा आपण गावामध्ये सुद्धा इथं लोकांना देतोय, कारण गावामध्ये या लो- शक्य नाहीत, पण आपण ते शक्य केले. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता की एक ग्राहकांना स्वतः स्वतःच्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी घेता येतील असं आपण ही मांडणी केलेली आहे. आणि सोबतच आपण हे पण पाहू शकता की वेगवेगळे सेक्टर केलेले आहेत प्रत्येक गोष्टीचे, की लोकांना लगेच ते माहिती पडेल आणि लगेच ते घेऊ शकतात. अ, ग्राहकांना जे आपण बोललात की नवीन काय देणार आहे, तर आपण पहिलं आपलं होतं ते किराणा दुकान होतं, तर आपण हे ए मार्ट केलंय जे नवीन पद्धतीने केलंय. तर ग्राहक ग्राहकांना आपण अ, प्रत्येक सणाला वेगवेगळ्या ऑफर्स देणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या ए मार्टमध्ये म्हणजे जे नाव दिलंय आपण ए वन, किंवा माझं नाव पण अजय आहे तर त्याचं पण ए स्पेलिंग येतं आणि ए वन प्रतीचा माल आपण ठेवणार आहोत आणि लोकांना प्रथमतः आपण उत्तम क्वालिटी देणार आहोत. अ, दुसरी गोष्ट म्हणजे की वेगवेगळ्या सणाला आपण वेगवेगळ्या ऑफर्स देणार आहेत, तसेच वेगवेगळ्या प्रोडक्ट्सवरती आपण डिस्काउंट सुद्धा लोकांना छान पद्धतीने देणार आहे की त्यांना पण परवडेल, म्हणजे चांगली वस्तू योग्य दरात त्यांना मिळेल असं आपण डिस्काउंट सुद्धा देणार आहोत. आणि पाहायला गेलं तर कोविडमध्ये पण ए मार्ट याच नावाने मी अगदी हजारो लोकांना घरपोच डिलिव्हरी दि होम डिलिव्हरी मटेरियल दिलेले आहेत, कारण त्यावेळेस अगदी कोविडमध्ये पाहू शकता की बरेचसे प्रॉब्लेम होते, लोकांना कोणत्या गोष्टी भेटत नव्हत्या. तर अशा परिस्थितीत सुद्धा आपण ते प्रोडक्ट्स लोकांना किराणाचे सगळे चांगल्या दर्जाचे आपण घरपोच दिलेले होते. तर तोच एक संकल्प आहे की इथून पुढे पण आपण त्याच्यामध्ये अ, नवीन अजून जास्त यश लोकांचं संपादन करू, चांगल्या वस्तू त्यांना पुरवू आणि सुविधा देऊ. सगळ्यात महत्त्वाचं की जी कोविडमध्ये सुद्धा घरपोच सुविधा आपण केली तर ती हे जास्त अंमलात आणू इथून पुढे आपण, ते पण आपण करूयात.
ए मार्टच्या वतीने काय ग्राहकांच्यासाठी आ- आव्हान आहे का?
अ, प्रथमतः मी सर्व ग्राहकांना नक्कीच सांगेल की आपण अवश्य ए मार्टला प्रथमतः भेट द्या. तर आपल्या म्हणजे अगदी तुम्हाला पाहिजे त्या हव्या त्या गोष्टी तुम्हाला इथं भेटतील आणि तुम्हाला हवी ती उप-, जे उत्पादन आहेत ते आपण इथं उपलब्ध करून देऊ. अगदी एक फोन करा, तुम्हाला अगदी, अ, घरपोच ऑर्डरसुद्धा आपण देण्याचा प्रयत्न करू आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे भेटतील आणि सगळ्यात महत्त्वाचं क्वालिटी वस्तू पण तुम्हाला इथे भेटतील, कारण ग्राहकांच्या सेवेसाठी आम्ही सदैव तत्पर असणार आहोत. ग्राहक ग्राहकांची सेवा हीच ईश्वर सेवा आमच्यासाठी आहे. तर तुम्ही एक वेळ अवश्य ए मार्टला भेट द्या.
धन्यवाद सुरज, तुमच्या या ए मार्टच्या शुभारंभास पुन्हा एकदा Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा. आणि तुम्ही जे ग्राहकांना आव्हान केलेलं आहे त्या आव्हानाला ग्राहक नक्कीच प्रतिसाद देतील. ग्राहक हाच अ, परमेश्वर आहे असे तुम्ही माणदेश भूषणशी बोलताना सांगितलेलं आहे.
राहिलंय का कोण?